Ramakrishna Hari मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कुबेराचे स्थान कुठे, कुबेर आपण देवघरामध्ये पूजू शकतो का, त्याचबरोबर तो कधी आणावा, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुबेराचं महत्त्व सगळी माहिती बघणार आहोत. आता बघा, कुबेर तुम्ही घरामध्ये कुबेर मूर्ती ठेवू शकता, मात्र कुठे, तर तुम्ही कुबेराची मूर्ती ही तुमच्या लॉकरमध्ये उत्तरेला तोंड करून ठेवायची आहे. ती कशी ठेवायची, तर कुबेराच्या मूर्तीच्या गळ्यापर्यंत लाल कापड तुम्हाला गुंडाळून ठेवायचा असतो, चेहरा उघडा ठेवायचा. ही मूर्ती आहे, मूर्तीच्या गळ्यापर्यंत लाल कापड गुंडाळायचा आणि तिजोरीमध्ये उत्तर दिशेला मूर्तीचं तोंड होईल अशा पद्धतीने ठेवायची. देवघरामध्ये कधी ठेवायची, तर बघा, कोजागिरी पौर्णिमेला आपण ती मूर्ती लॉकरमधनं बाहेर काढायची आणि आपल्या देवघरामध्ये देखील उत्तर दिशेला ती ठेवायची. कोजागिरी पौर्णिमेपासनं मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत ती मूर्ती आपल्याला देवघरामध्ये पूजायची असते. एरवी आपण ती मूर्ती देवघरामध्ये ठेवत नाही. कोजागिरी ते मार्गशीर्ष महिना या कालावधीत मूर्ती ही कुबेराची मूर्ती ही देवघरामध्ये ठेवायची. कुबेराची मूर्ती कधी आणावी, तर तुम्ही बुधवारी आणू शकता. जर तुम्हाला दररोज कुबेराची पूजा करायची, कुबेर महाराजांची पूजा करायची असं वाटत असेल तर तुम्ही कुबेर यंत्र मिळतं ते घेऊन यायचं. ते कुबेर यंत्र तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता ते यंत्र कधी आणावं, तर तुम्ही कुठल्याही बुधवारच्या दिवशी, बुधवारी तुम्ही ते यंत्र आणू शकता. त्याला तुम्हाला गंगाजलाने पंचामृताने स्नान करायचं आहे. नंतर त्याला गंध, अक्षदा, धूप दीप ओवाळायचं आहे. एक तुपाचं निरांजन तिथे लावायचं आहे. त्या तुपाच्या निरांजनाची ज्योत देखील तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे. आणि बघा, त्याला जमलं तर तुम्हाला लाल फूल अर्पण करायचं आहे. अर्थात हे घरच्यासाठी, मात्र जर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये वगैरे कुबेर मूर्ती आणली तर ती चालेल, तर ती तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून ठेवायची आहे. आता जी कुबेर मूर्ती आपण लॉकरमध्ये ठेवणार आहोत, कुबेर महाराजांना सोनं चांदी आपण द्यायचं नसतं, तेच आपल्याला देत असतात, मात्र त्यांना त्या ठिकाणी राहायला आवडतं, म्हणून आपण कुबेर मूर्तीच्या आजूबाजूला अशी सुट्टे नाणी वगैरे लॉकरमध्ये टाकून ठेवायची. म्हणजे माझ्याकडे मूर्ती आहे, मी ती ठेवत असते आणि कोजागिरी ते मार्गशीर्ष ती माझ्या देवघरामध्ये असते. त्याचबरोबर कुबेराची मूर्ती तुम्ही आणली किंवा तुम्ही तिथे पंचामृताचा नैवेद्य ठेवू शकता. त्याचबरोबर कडुलिंबाची पाने हे कुबेराला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे कडुलिंबाची पाने कुबेर देवतेच्या पोटाला लावली तर ते प्रसन्न होतात असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर कुबेर मंत्र तुम्ही रोज म्हणू शकता. ओम ह्रीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः, ओम ह्रीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः हा मंत्राची तुम्ही एक माळ जप करू शकता, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येईल. त्याचबरोबर बघा, कुबेर यंत्र जर आणलं तर रोज कुबेर यंत्राची तिथे तुम्हाला पूजा करायची, काही नाही, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आणि आपला कुबेर मंत्र म्हणायचा. त्यानंतर कुबेर देवतेला 9 प्रदक्षिणा घातल्या जातात. आता 9 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर स्वतःभोवतीच 9 प्रदक्षिणा घालायच्या. कुबेर देवतेचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही उत्तर भिंतीला कुबेराचा फोटो देखील लावू शकता. त्याला रोज धूप दीप दाखवला तरी सुद्धा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. मूर्ती आणायची असेल तर आवर्जून आणू शकता. बुधवारच्या दिवशी आणा. लॉकरमध्ये उत्तरेला तोंड करून ठेवा. गळ्यापर्यंत लाल कपडे असा गुंडाळा, आजूबाजूला थोडीशी नाणी पसरवा. मूर्ती आणायची इच्छा नसेल तर कुबेर यंत्र आणा, देवघरामध्ये स्थापन करा. छान गंगाजलाने पंचामृताने अभिषेक करा. ओम ह्रीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. स्वतःभोवती 9 प्रदक्षिणा घाला. एवढं केलं ना तरी खूप झालं. रोज तुम्ही मंत्र 9 वेळा जरी म्हटला ना तरी तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. तुम्ही आवर्जून करून बघा. तर बघा, देवांचा सावकार आणि खजिनदार, उत्तर दिशेचा स्वामी आणि यक्ष किन्नरांचा अधिपती म्हणजेच कुबेर. धन आणि विलासाची देवता म्हणजे कुबेर. कुबेराने अलकापुरीची स्थापना का केली? या अलकापुरीबद्दल आख्यायिका सांगितली जाते. कुबेराने ब्रह्मदेवाची वर्षानुवर्ष उपासना केल्याने प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने त्याला अमरत्व, लंकेचे राज्य आणि पुष्पक विमान बहाल केले. पुढे रावणाने त्याच्यावर स्वारी केली आणि लंका तसेच पुष्पक विमान यावर कब्जा केला. तेव्हा कुबेराने पळून जाऊन अलकापुरी येथे आपले नवे राज्य प्रस्थापित केले. हिंदू पुराणांनुसार कुबेर हा यक्षांचा अधिपती समजला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेराची पूजा केली जाते तर धनसंपत्ती प्राप्त होते असे म्हणतात. लक्ष्मी कुबेर पूजन करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. माता लक्ष्मी संपत्तीची प्रमुख देवता असून कुबेर हा देवतांच्या संपत्तीचा रक्षक मानला जातो. लक्ष्मी माता संपत्तीची देवी आहे तर संपत्तीचा हिशोब कुबेर ठेवतो. माता लक्ष्मीप्रमाणे कुबेराचे महत्व आहे. भगवान कुबेर यांच्याबद्दल असे सांगण्यात येते की तिरुपती बालाजींनी विवाहासाठी कुबेराकडनं कर्ज घेतल्याची आख्यायिका आहे. आता तिरुपती म्हणजे साक्षात विष्णूंचा अवतार. याची परतफेड म्हणून तिरुपती बालाजीला सोने, चांदी, हिरे, मोती आदी संपत्ती दान केली जाते. काही ठिकाणी असे म्हटले आहे की महालक्ष्मी मातेला कुबेर महाराजांकडून कर्ज घ्यावं लागलं होतं. कुबेराचे स्वतंत्र मंदिर पाहण्यासाठी उत्तराखंड, मध्य प्रदेश, बडोडा इथे आपल्याला जायला हवं. महाराष्ट्रात औरंगाबाद आणि नाशिक या ठिकाणी कुबेराचे मंदिर आहे. कुबेराची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर तुम्हाला दिसेल गोरा रंग, किरीट मुकुट धारण केलेला, विशाल उदर, पिवळी वस्त्रे आणि दागदागिने यांनी सजलेली अशी ही मूर्ती. सोने हे सर्वश्रेष्ठ धन मानले गेल्याने कुबेराचे वस्त्र पिवळे आहे. त्याच्या हातात रत्नपात्र आणि मुंगुसाच्या आकाराची थैली, तिला नुकली असे म्हणतात. कुबेर मुळात सुंदर होता, पण एकदा त्याने पार्वतीकडे सभिलाष दृष्टीने पाहिल्यामुळे तिने त्याला तू कुरूप होशील असा श्राप दिला आणि तेव्हापासून तो कुरूप दिसायला लागला अशी आपल्याकडे आख्यायिका आहे. तर बघा, कुबेराबद्दल असे सांगितले जाते की त्याला पैसे, धनसंपत्ती असे काही वाहले जात नाही, कारण तोच भक्तांना धन देतो अशी लोकांची भावना आहे. मात्र मंदिरात फुले वाहतात. कुबेराची दिशा ही उत्तर असून धनत्रयोदशीला त्याची पूजा केली जाते. पितळेच्या भांड्यांची खरेदी करतात. कुबेर ही त्याची भार्या मणिग्रीव किंवा वर्णकवी आणि नलकुबर किंवा मयूरज हे त्याचे पुत्र आणि मीनाक्षी ही त्याची कन्या होती. कुबेराची मूर्ती किंवा यंत्राची स्थापना उत्तर दिशेला केली जाते. बघा, जो शुद्ध आणि संयमित राहतो त्याला कुबेराचा धनपती कुबेर प्रसन्न होऊन धनासह सर्व गोष्टी प्रदान करतो असे मानले जाते. कुबेराची मूर्ती म्हणजे मांगल्य, भरभराट, ऐश्वर याचं प्रतीक आहे. याच प्रतीकामधून आपणास हाच बोध घ्यायचा आहे की कोणतंही काम आपण श्रद्धेने, निष्ठेने, प्रामाणिकपणे करायचं आहे. तुम्ही चांगल्या मार्गाने धन कमावले तर ते तुमच्याकडे नक्कीच टिकेल.